सर्वांना नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध त्रयोदशी, दिनांक 12 मार्च 2025. आज वीरशैव धर्मसंस्थापक जगद्गुरू रेणुकाचार्य यांचा प्रकट दिन युगमान उत्सव कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र आदी प्रदेशामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होतो आहे. त्यानिमित्त सर्व शिवभक्तांना मी डॉक्टर सिद्धमल्लय्या हिरेमठ, गुड्डापूर, तालुका जत, जिल्हा सांगली, माझ्याकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तर वीरशैव हा प्राचीन धर्म असल्याचं सर्वांना विदित आहे. प्राचीन काळी हा शिवधर्म पाशुपत धर्म म्हणूनही ओळखला जात होता. तर या धर्मामध्ये सामान्यपणे दोन पद्धतीचे शिवभक्त होते. एक सामान्य शैव, जे स्थावर शिवलिंगाची पूजा करणारे, दुसरे शिवाला आपल्या अंगावर लिंगरूपात धारण करणारे ते वीरशैव. त्यांना प्राचीन काळी लिंगांगी पाशुपत या नावानं ओळखलं जायचं. तर पुढं ते वीर माहेश्वर असंही त्यांना म्हटलं गेलेलं आहे आणि नंतरच्या काळात वीरशैव म्हणून ते प्रसिद्ध आहे. तर वीर याचा अर्थ आगमशास्त्रामध्ये लिंग अंग सामरस्य विद्येत रमणारा, त्याला वीर असा शिवभक्त, तो वीरशैव असं म्हटलेलं आहे. तर या प्राचीन शिवधर्माला षटस्थल सिद्धांताची बैठक देणारे, त्या सिद्धांताची स्थापना करणारे जगद्गुरू म्हणजे आदि जगद्गुरू रेणुकाचार्य होत. त्यांनी अगस्ती महर्षींना या शिवसिद्धांताचा उपदेश केलेला आहे. षटस्थलामध्ये आणखीन उप अशी स्थलं 101 म्हणजे एकोत्तर षटस्थलं किंवा एकोत्तर अशा स्थलांचा त्यांनी उपदेश केलेला आहे महर्षी अगस्तींना. तो उपदेश नंतरच्या काळात आगमामधून प्रवाहित होऊन सिद्धांत शिखामणी या नावानं शिवयोगी शिवाचार्यांनी ग्रथित केलेला आहे. तो श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथ आज 22 भाषांमधून उपलब्ध आहे. आपल्या काशी सिंहासनाधीश्वर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजींनी या श्री सिद्धांत शिखामणी ग्रंथाला 22 भाषातून आपल्याला काशी जंगमवाडी मठातर्फे उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा या महान समन्वयाचार्य म्हणून प्रसिद्ध असलेल्या आदि जगद्गुरू रेणुकाचार्य यांनी या ग्रंथामध्ये जो उपदेश केलेला आहे तो शिवभक्तीचे, शिवयोगाचे आणि समतेचे अशी तत्त्व त्यामध्ये विहित आहेत. हा ग्रंथ कोण्या एका धर्मसंप्रदायासाठी मर्यादित नसून अखिल मानव समाजालाच एक भक्ती आणि मुक्तीचा मार्ग दर्शन करणारा असा हा ग्रंथ आहे. तर या निमित्तानं आदि जगद्गुरू रेणुकाचार्य यांना लिंगोद्भव असं समजलं जाते. लिंगोद्भव ही एक संकल्पना आहे. प्राचीन काळी अनेक शरणांनी सुद्धा त्यामध्ये महात्मा बसवेश्वरांच्या भगिनी अक्क नागम्मा असतील, अक्क महादेवी असतील, तोंटद सिद्धलिंग शिवयोगी असतील, या सर्वांनी आपल्या वचनामधून या शिवतत्वातून उद्भूत झालेले, लिंगातून उद्भूत झालेले असे हे शिवयोगी असल्याचं उल्लेख आपल्या वचनातून केलेला आहे. तर सिद्धरामेश्वरांचे एक वचन आहे, लिंग म्हणजे दगड नव्हे, दगड म्हणजे लिंग नव्हे, अशा अर्थानं सर्व चराचर जग ज्या तत्वातून निर्माण होते आणि शेवटी त्याच तत्वामध्ये विलीन होते त्याला लिंग तत्वज्ञानी लिंग असं संबोधतात. अशा या प्राचीन आचार्यांचा लिंगोद्भव प्रकट दिन म्हणून आज संपूर्ण देशभर साजरा होत आहे. कर्नाटक शासनानं राज्य शासकीय स्तरावर त्यांचा हा प्रकट दिन युगमानोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करण्याचा निर्णय गेल्या 2 वर्षापासून राबवलेला आहे. तर महाराष्ट्रातही सर्वदूर शिवभक्त मठमंदिरातून त्यांचा हा प्रकट दिन आनंदानं साजरा होत आहे. तर या निमित्तानं त्यांच्या या सिद्धांत शिखामणी तत्वग्रंथाचं वाचन चिंतन करणं हे एक शिवभक्तांचं कर्तव्य आहे. त्यातून मुक्तीचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो. तर अशा या रेणुकाचार्यांच्या नंतरच्या काळामध्ये मध्ययुगामध्ये त्यांचेच अवतार रेणुक गण म्हणून ओळखले जाणारे अनेक शिवयोगी होऊन गेलेले आहेत. तर त्यांचे आधुनिक अवतार म्हणजे जगद्गुरू रेवण सिद्धेश्वर. तर वीरागम, सुप्रभेदागम आदी शिवागमातून जगद्गुरू रेणुकाचार्य आणि रेवणसिद्ध आणि इतर आचार्यांचे उल्लेख आहेत, पंचाचार्यांचे. त्याच्यामध्ये रेणुकगण म्हणून जे आचार्य झाले ते रेवण सिद्धेश्वर. कन्नड कवी हरिहर यांना रेवण सिद्धेश्वर रगळे या ग्रंथामध्ये रेणुक आणि रेवण या दोघांना एकच कल्पून त्यांच्या चरित्राची सरमिसळ केलेली आहे. आणि तिथून रेणुक म्हणजे रेवण सिद्धच, रेणुक हे झालेच नाहीत असे अनेक चुकीचे ग्रह लोकांमध्ये पसरले आहेत. तर तसं नसून रेणुक हे प्राचीन पौराणिक काळातले असे शिवयोगी आहेत, आचार्य आहेत. तर रेवणसिद्ध हे मध्ययुगातले आचार्य आहेत. तर या दोघांच्या नावातल्या साधर्म्यामुळं रेणुकांनाच रेवण, रेवणांनाच रेणुक असं म्हणून अनेक ग्रंथकारांनी ग्रंथलेखन केल्यामुळं थोडासा संभ्रम निर्माण होतोय. तर हे दोघेही स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत, स्वतंत्र शिवयोगी असून एकाच वीरशैव धर्माचे संस्थापक प्रसारक आहेत. ही गोष्ट इथं ध्यानात ठेवणं आवश्यक आहे. तर रेणुकाचार्यांचे जे उल्लेख आहेत ते वीरागमादी आगमातून आलेले आहेत. वीरागमात तरी रेणुकाद्या पुरातन वीरशैवा असं वारंवार म्हटलेलं आहे. याशिवाय मरडीपूर शिलाशासन, त्यामध्ये नंदीनाथ, वीरभद्र आदी शिवगणासह स्कंद यांच्याबरोबरच रेणुक आणि धारू या प्राचीन आचार्यांचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्येच मध्ययुगीन काळातले संगन बसवय्या, सिद्धरामेश्वर आदी शरणांचा उल्लेख आहे. हा शिलालेख 12व्या शतकाच्या उत्तरार्धातला आहे. म्हणजे या रेणुकादी आचार्यांचे शिलालेखी उल्लेख आहेत, ग्रांथिक उल्लेख आहेत, सिद्धांत शिखामणी तरी त्यांचं तत्व प्रतिपादन करणारा हा एक वाङ्मयीन त्यांची मूर्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा या पुरातन रेणुकाचार्यांचा अवतार रेवण सिद्धेश्वर यांचा जन्म आगमानुसार कोल्लीपाखी असं म्हटलेलं आहे सुप्रभेद आगमामध्ये वगैरे. आणि नंतरच्या काळात रेणुकाचार्यांचाही तिथंच लिंगोद्भव अशा कल्पना दोन्ही व्यक्तिमत्व एक समजून झालेलं आहे. माझ्या मते नाशिक ब्रह्मगिरी येथून ते प्रवेश केलेल्या महर्षी अगस्तीना शिवसिद्धांताचा उपदेश केलेला आहे, ते त्या परिसरातले असावेत असं म्हणायला वाव आहे. याच्यावर अधिक संशोधन होण्याची गरज आहे. याशिवाय आपल्या रेवण सिद्धेश्वरांच्या बाबतीत कोल्लीपाकी इथंही काही ऐतिहासिक पुरावे मिळतात. तर तिथं 18 दश म्हणजे 18 मठ त्यांनी स्थापन केल्याचे आणि त्यातून सर्व जाती धर्माच्या भक्तांना त्यांनी शिवपूजा अर्चनाचा एक हक्क अधिकार विकेंद्रित पद्धतीने करून दिल्याचं आपल्याला दिसते. याशिवाय जगद्गुरू मरुळसिद्धांना त्यांनी उज्जैन इथं सद्धर्म पीठ स्थापन करण्याचाही मार्गदर्शन करून सल्ला दिलेला आहे. तर त्या उदाहरणावरून त्यांनी त्या काळात प्राचीन असणाऱ्या पंच ज्योतिर्लिंगातील या पंचपीठांना संघटित करण्याचं एक महत्त्वकार्य त्यांनी केलेलं आहे. याशिवाय त्यांचं महत्त्वाचं कार्य म्हणजे डॉक्टर लिंगैक्य फळवळकट्टी यांच्या समग्र ग्रंथातून असं समजून येते की बसवेश्वरापूर्वी अनेक आचार्यांनी, महापुरुषांनी वीरशैव धर्माचा प्रचार केलेला आहे आणि त्यासाठी चार एक वीरशैव धर्मप्रसार केंद्र निर्माण केले आहेत. त्यांना अनुभव मंडप असंही म्हटलं जातं. तर या रेवणसिद्धांच्या प्रेरणेनंच बसवेश्वरांनी वैचारिक क्रांती झाल्यामुळं बसवेश्वरांची त्यांनी पाचवं वीरशैव धर्मप्रसार केंद्र अर्थात कल्याण इथं अनुभव मंडप स्थापन करून त्या अनुभव मंडपानं अद्भुत क्रांती केल्याचं आपल्याला माहीत आहे. वर्ण भेदाविरुद्ध बंड पुकारून त्या समता तत्वाचा प्रत्यक्ष अवलंब केलेल्या अनुभव मंडपाला इतिहासामध्ये अधोरेखित करण्यात आलेलं आहे. तर असे हे रेवण सिद्धेश्वर, त्यांचं बागेवाडी इथं इंगळेश्वर जे बसवेश्वरांचं आजोळ आहे तिथंही त्यांची गुहा आहे. आणि बसवेश्वरांच्या भगिनी अक्कनागम्मा यांना त्यांनी शिव मंत्रदीक्षा दिल्याचाही इतिहास आहे. याशिवाय बालबसवांच्या मनावर या इंगळेश्वर आणि बागेवाडी नंदिकेश्वर मंदिरातील परिसरातल्या समतावादी शिवभक्ती तत्वाचा मोठा प्रभाव पडल्याचं अनेक अभ्यासकांनी स्पष्ट केलेलं आहे. अशा पद्धतीनं रेवणसिद्धांच्या नावानं श्री शिवज्ञानदीप नावाचा ग्रंथही म्हैसूर विश्वविद्यालयाच्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध असल्याचं समजतंय. आणि या रेवणसिद्धांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आदी दक्षिण भारतामध्ये श्रीलंकेपर्यंत संचार करून वीरशैव धर्माचा प्रसार प्रचार केलेला आहे. श्रीलंकेतील किरुमला इथं त्यांनी एक रेणुकाश्रम मठही निर्माण केलेला आहे. आजही तिथं वीरशैवांची वस्ती आहे. अशा पद्धतीनं या शुभ प्रसंगी आद्य जगद्गुरू रेणुकाचार्य आणि जगद्गुरू शिवयोगी सिद्ध रेवण सिद्धेश्वर या दोघांनाही भक्तिपूर्वक नमन करून मी सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि लातूरचे विश्वनाथ स्वामी आणि Gee TVचे गुलाबराव पाटील या दोघांनाही धन्यवाद देतो. नमस्कार.